नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे राया मात्र आता टेन्शनमध्ये विचार करत असतो. मिहीर बरोबर जे काही झालं याचा विचार करत असतानाच आता मंजिरी येते आणि रायाला चहा देते आणि मला लागते, राया अरे त्या दिवशी मी हॉस्पिटलमधनं जे रिपोर्ट आणले होते ना पोस्टमॉर्टमचे, त्यात तुला काही सापडतं की बघ ना, त्यात तुला नक्कीच काहीतरी सापडू शकतं. आता मंजिरी पटकन गादीखाली जी फाईल ठेवलेली असते ना ती बाहेर काढते. आता राया ते रिपोर्ट वाचू लागतो. तर आता लगेच राया म्हणू लागतो, मिसफायर, याचा अर्थ मिहीरला गोळी लागली नव्हती, त्याच्या शरीरावरती गोळीचे असे काही निशाण नव्हते ना? तेव्हा मंजिरी म्हणू लागते नाही. त्यावर राया म्हणू लागतो, मग मिसफायर अगं तुम्ही जेव्हा मिहीरची बॉडी बघितली तेव्हा म्हणजे तुम्हाला काही जाणवलं होतं का, सांग ना. त्यावर मंजिरी म्हणू लागते, राया अरे मिहीरची बॉडी आमच्याकडे आली होती, पण त्यावेळेस त्याचा चेहरा इतका कसा विद्रूप झाला होता, तो कुणाच्याही ओळखीस येत नव्हता रे. आणि म्हणून एका पांढऱ्या कापडात ती बॉडी आम्हाला दिली आणि केवळ मिहीरचे कपडे ते म्हणून आम्ही ती बॉडी मिहीरची असं समजून त्याच्या बॉडीचा अंतिम संस्कार केला. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिसफायर पण काहीच तुम्हाला जाणवलं नाही का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे त्यावेळची परिस्थितीच खूप भयानक होती. अरे मिहीर गेला या धक्क्याने आम्हाला काही सुचतच नव्हतं, मग आम्ही नाही लक्ष दिले रे. पण राया तू नेमकं आठवण्याचा प्रयत्न कर ना, तुला काय आठवतंय का अजून? तेव्हा राया म्हणू लागतो, मिसफायर यात स्पष्ट लिहिलंय मिहीरच्या शरीरावरती कुठेही गोळी लागली नव्हती, याचा अर्थ अण्णाने मिहीरला गोळी मारलेलीच नाहीये. मिहीर तिकडनं निसटला, पण पुढे जाऊन मिहीरचं काय झालं असेल मिसफायर, तो जिवंत असेल का? याचा अर्थ हाच होतोय की मिसफायर मिहीर जिवंत असेल. आता मंजिरीलाही धक्का बसतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय मिहीरजी जिवंत? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हो मिसफायर मिहीर जिवंत आहे. मंजिरीलाही मोठा धक्का बसलेला असतो. तर इकडे आता घोरपडेच्या हातातली काडी मिहीरने विझवलेली असते. मिहीरला बघताच घोरपडेला धक्का बसलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच मिहीर म्हणजे गौरव म्हणू लागतो, ए कोण आहेस रे तू, तुला सांगितलेलं समजत नाही का, इकडनं निघायचं, गरिबांच्या पोटावरती पाय देतोय, त्यांना बेघर करतोय, हे सगळं तुला त्या कोठारीने करायला सांगितलं ना, चाल निघ इकडनं आणि तुझ्या सरांना जाऊन सांग हा गौरव जिवंत आहे ना तोपर्यंत हे काम तुम्ही करू शकत नाही, या गरिबांना तुम्ही बेघर करू शकत नाही, चाल निघ इकडनं, नाहीतर तुला तुझी लायकी दाखवतो आज. आता मात्र घोरपडेला मोठा धक्का बसलेला असतो. घोरपडे हादरलेला असतो. तो आता मिहीरकडे बघतच म्हणू लागतो, मिहीर तू? तेव्हा लगेच आता गौरव चष्मा काढतो आणि म्हणू लागतो, ए कोण मिहीर, माझं नाव गौरव आहे आणि तुला समजत नाही का, निघी म्हणायचं ना की लगेच निघायचं. तेव्हा लगेच आता गौरव घोरपडेला एक धक्का देतो. त्याच वेळेस घोरपडे खाली पडणार तेच त्याचे गुंड त्याला पकडतात आणि लगेच आता गौरववरती आपल्या हातात जे काही हत्यार असतात ना ती घेऊन धावून येतात. त्याच वेळेस घोरपडे त्यांना थांबवतो, ए थांबा, कोणी काही करू नका. तेव्हा गौरव म्हणू लागतो, बघितलं तुमचे साहेब घाबरलेत मला, त्यामुळे आता इकडनं निघायचं आणि पुन्हा या चाळीकडे डोळे वर करून बघायचं सुद्धा नाही, कारण जोपर्यंत हा गौरव आहे ना तोपर्यंत तुम्ही या चाळीचं काही वाकडं करू शकत नाही. तेव्हा लगेच आता घोरपडे म्हणू लागतो, ए चला रे चला इकडनं. त्याच वेळेस त्याचे गुंड म्हणू लागतो, सर अहो काय बोलताय तुम्ही, आपण काम करण्यासाठी आलोय ना. तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, सांगितलं ना चला इकडनं. त्याच वेळेस गौरव म्हणू लागते, बघतोस काय डोळे पाडून, तुझा साहेब घाबरलाय, निघायला सांगितलंय ना त्याने, मग निघायचं. तुमच्यासारखे 50 गुंड जरी आले ना तरी या गौरवचं काही बिघडू शकत नाही आणि या चाळीतल्या लोकांचं. पुन्हा या चाळीतल्या लोकांना बेघर करण्याचा प्रयत्न केला ना तर या गौरवशी गाठ या नीट लक्षात ठेवायचं. असे म्हणत आता घोरपडे मात्र तिकडनं निघालेला असतो. तेव्हा घोरपडे मनाशीच म्हणू लागतो, हा गौरव एक मिहीर आहे, नाही नाही नाही, हा सेम टू सेम मिहीर आहे, खरंच हा मिहीर असेल का? असे असंख्य प्रश्न आता घोरपडेच्या मनात निर्माण झालेले असतात. तर इकडे मंजिरी आता रायाला म्हणू लागते, राया अरे काय बोलतोय तू, मिहीर जिवंत आहे? मग जर मिहीर जिवंत असेल तर तो कुठे आहे, काय करतोय, तो आला कसा नाही? नाही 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 राया, मला नाही वाटत मिहीर जिवंत असेल. आणि मुद्दा म्हणजे मिहीर जिवंत आहे की नाही हा नाही आहे राया आपला. अरे राया तू निर्दोष आहे हे आपल्याला जीजीसमोर सिद्ध करायचे आणि त्यासाठी आपल्याला काहीतरी पुरावे पाहिजेत राया. आठव ना, जेव्हा तू मिहीरला अण्णाकडे सोडलं होतं तेव्हा तिथे कोणी होतं का, म्हणजे ज्याला याबद्दल काही माहिती असेल? आठव राया प्लीज, नीट आठवण्याचा विचार कर. तेव्हा राया आता पुन्हा ते क्षण आठवण्याचा प्रयत्न करू लागतो. रायाला आता इथे सगळं काही आठवू लागतं. अण्णाच्या जवळ मिहीरला सोडून राया डिपिकल डंकी निघालेले असतात, पण मात्र अण्णाचा खास गुंड नाऱ्या तिथे असतो. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, आठवलं मिसफायर, आठवलं, नाऱ्याला नक्कीच माहिती असेल काय झालं होतं त्या दिवशी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, कोण नाऱ्या? तेव्हा राया म्हणू लागतो, नारायण ठोंबरे अण्णाचा खास गुंड होता आणि तो त्यावेळेस अण्णाच्या सोबत होता. तो कुठे आता हे मला माहिती नाही, पण त्याला याबद्दल सगळं काही माहिती असेल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण राया अरे त्या नाऱ्याला आपण कुठे शोधायचं, तो कुठे असेल याची तुला कल्पनाही नाही, मग कसं शक्य आहे बरं हे? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस बाहेर काळजी करू नको आणि टेन्शन तर अजिबात घेऊ नको. हे बघ, आत्तापर्यंत आपल्याला सगळीकडे अंधार दिसत होता की नाही, आत्ता कुठे आपल्याला एखाद्या प्रकाशाची वाट दिसू लागली. मिस बाहेर आपण जर त्या वाटेने चाललो ना तर नक्कीच सगळं काही सापडेल आपल्याला, त्यामुळे काळजी करू नको. मी लगेच डिपिकलला फोन लावतो आणि नाऱ्याची माहिती काढायला सांगतो. असे म्हणत राया पटकन डिपिकलला कॉल करतो आणि आपला जो जुना गुंड होता ना अण्णाचा नाऱ्या, त्याबद्दल सगळी माहिती हवी. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, रायाभाऊ नाऱ्याबद्दलची माहिती कशाला हवी तुला?
तेव्हा राया म्हणू लागतो, कारण त्या रात्री मिहीरबरोबर जे काय घडलंय ना डिफिकल्ट, ते फक्त आता आपल्याला नाऱ्याच सांगू शकतो, त्यामुळे आपल्याला त्याला शोधणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे लगेच कामाला लागा असे म्हणत आता डिफिकल्ट फोन ठेवतो. तर आता मंजिरीलाही टेन्शन आलेलं असतं, नेमकं मिहीर जिवंत असेल की काय झालं असेल हे सत्य तिलाही जाणून घ्यायचं असतं. तर इकडे घोरपडेला मात्र मोठा धक्का बसलेला असतो. घोरपडे आता मिस्टर कोठारीकडे आलेला असतो. कोठारीचं फोनवरती बोलणं चालू असतं. त्याच वेळेस घोरपडे म्हणू लागते, ए बाबा अरे आवर ना, अरे किती टाइमपास करतोय. तेवढ्यात आता लगेच कोठारींचं फोनवरचं बोलणं बंद होताच कोठारी म्हणू लागतात, बोला जय घोरपडे, काम झालं की नाही? तेव्हा जय म्हणू लागतो, हा गौरव कोण आहे, हा गौरव कोण आहे? त्यावर कोठारी म्हणू लागतो, मिस्टर गायकवाड, नाही नाही सॉरी, घोरपडे ना तुम्ही, मग मी तुम्हाला प्रश्न विचारलाय काम झालं की नाही, आधी माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, उगाच भलत्या चौकशा करू नका. तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, मिस्टर कोठारी तो गौरवमध्ये आला आणि काम तमाम केलंय त्याने, त्यानेच सगळं काम थांबवलंय आणि म्हणूनच मी माघारी आलोय. मला कळायला हवं हा गौरव कोण आहे, नाही म्हणजे तो अगदी श्रीमंत घरातला दिसत होता, नाही त्याचं नाव गाव तो कुठे राहतो मला सगळी माहिती हवी. तेव्हा लगेच मिस्टर कोठारी म्हणू लागतात, ए घोरपडे तुला जे काम सांगितलं ते तुझ्याच्याने जमलं नाही आणि उगाच दुसऱ्यांची माहिती कशाला हवी रे, तर नाही सांगत, तुझं तुझं काम तुला करावं लागेल हा. जे कॉन्ट्रॅक्ट तू हाती घेतलंय ना ते तुला पार पाडावंच लागेल, तरच आपलं प्रोजेक्ट तिथे उभी राहू शकतं, हे कळतं का तुला? त्यावर लगेच घोरपडे लागतो, एक मिनिट मिस्टर कोठारी, हा घोरपडे जो काम हातात घेतो ना ते काम अगदी चोख पद्धतीने पार पाडतोच, पण त्याआधी त्या कामाबद्दलची सगळी माहिती घोरपडेला हवी असते हा. मग त्या कामात जो कोणी व्यक्ती असतो त्याची सगळी बारीक निरीक माहिती घोरपडेला जाणून घेतलीच पाहिजे. मला त्या गौरवबद्दल माहिती सांगा तरच हे काम पूर्ण करेन मी, नाहीतर चाललो मी. तेव्हा लगेच मिस्टर कोठारी म्हणू लागतात, बरं बरं ठीक आहे घोरपडे, मी सांगतो. तो गौरव एका श्रीमंत बापाचा लाडका पोरगा आहे. आता घोरपडेला धक्काच बसतो, श्रीमंत बापाचा पोरगा? तेव्हा लगेच आता कोठारी म्हणू लागतात, हो त्याचा बाप एक आर्किटेक्ट आहे आणि त्याचं पोरगंही आर्किटेक्ट, म्हणजे हा गौरव, आणि दोघांचंही खूप नाव आहे बरं का, म्हणजे बापाला सगळे लोक मानतात, अमित शाह म्हणून त्याचं नाव आहे, सगळे त्याची वाहवा करत असतात आणि त्याच्या पायावरती पाय ठेवूनच हा पोरगा जन्मला आहे. हा पोरगाही अगदी तसाच गरिबांची कीव करणारा, गरिबांचं खूप पडलेलं असतं त्याला, म्हणून तर तो त्या चाळीतल्या लोकांना बेघर करत नाही आहे, म्हणून तो तिथे प्रोजेक्ट करायला तयार नाही आहे, आपल्यामध्ये आड येतोय. पण तुला या गौरवचा आणि त्या चाळीतल्या लोकांचा पत्ता कट करायचा आहे तरच आपलं स्वप्न तिथे उभी राहू शकते, कळतंय का? तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, पण हा गौरव लहानपणापासून इथेच होता का? तेव्हा लगेच आता मिस्टर कोठारी म्हणू लागतात, नाही, तो परदेशात शिकण्यासाठी होता, 2 वर्षापूर्वी तो इकडे आलाय आणि तोही मस्त बापासारखाच आर्किटेक्ट आहे. त्यावर लगेच आता घोरपडे मनाशीच म्हणू लागतो, काय? नाही नाही, हे कसं शक्य आहे? हा तर मिहीरसारखा दिसतोय, हा खरंच गौरव असेल की मिहीर? पण मिहीर तर बँकेत कामाला होता, तो आर्किटेक्ट नव्हताच ना, मग हे कसं शक्य आहे? पण मिस्टर कोठारी म्हणालेत की 2 वर्षापूर्वी तो इकडे आलाय, याचा अर्थ काय असेल? तो खरंच परदेशात शिकत होता की हा खरंच मिहीर आहे? असे खूप प्रश्न आता घोरपडेसमोर उभे असतात. तेव्हा लगेच घोरपडे म्हणू लागतो, मिस्टर कोठारी एक मिनिट, हा 2 वर्षापूर्वी परदेशातनं इकडे आलाय का? त्याआधी तुम्ही याला कधी बघितलंय का? तेव्हा मिस्टर कोठारी म्हणू लागतो, कसं बघणार घोरपडे, सांगितलं ना इतके दिवस तो इकडे नव्हताच, त्यामुळे कसं बघणार? 2 वर्षापूर्वी तो इथे आलाय. तेव्हा लगेच आता घोरपडे म्हणू लागतो, नाही नाही, मग याचा अर्थ हा मिहीरचा डबल रोल आहे का? का हा मिहीरच आहे जो 2 वर्षापूर्वी मेला म्हणून घोषित झाला आणि इथे आलाय? नाही नाही नाही, मला हे सगळं सत्य शोधून काढावंच लागेल असे आता घोरपडेने ठरवलेलं असतं. तर इकडे आता संध्याकाळची वेळ झालेली असते. मंजिरी आणि राया दोघेही चुलीवरती स्वयंपाक बनवत असतात. राया आता मिसफायरची मदत करत असतो. तेवढ्यात आता खिडकीतनं शशिकला हे सगळं बघत असते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, बघा बघा, अगदी एखाद्या अजगरासारखे चिगटलेत आमच्या घराला, विळखा घालून बसलेत. पण तुम्हाला काय वाटलं राया मंजिरी, तुम्ही किती इथे चिटकण्याचा प्रयत्न करा, ही शशिकला तुम्हाला या घरात येऊ देणार नाही. आणि ही शशिकला काय काय करू शकते ना हे तुम्हाला चांगलंच माहिती. असा गेम फिरवता येतो या शशिकलाला, चुटकी सरशी काम करते. आता जर तुमचा धिंगाणा तमाशा करायचा असेल ना तर चुटकी सरशी अशी शशिकला करू शकते. आणि तो बघायचा आहे तुमचा तमाशा कसा करणार आहे शशिकला, थांबा तुम्हाला दाखवतेच. असे म्हणत आता शशिकला लगेच खोबरेल तेलाची जी बॉटल असते ना ती आपल्या हातात घेते आणि दरवाजात जाऊन आता हॉलमध्ये ते खोबरेल तेल असं फरशीवरती पसरवते आणि लगेच आता आतमध्ये बाजूला जाते आणि जाऊबाई जाऊबाई असा आवाज देऊ लागते. आता मात्र लगेच नाना धावतच हॉलमध्ये येतात. शशिकला काय काम आहे, बोल ना शशिकला, असे म्हणताच नाना धावत येतात आणि सटकन नानांचा पाय आता त्या तेलावरनं घसरतो. आता नाना धपकन कमरेवरती खाली पडलेले असतात. नाना जोरजोरात ओरडू लागतात. राया मंजिरी आता नानांचा आवाज ऐकताच धावतच आतमध्ये येणार. तेच रुजिता जीजी सगळेजण धावत आलेले असतात. तेवढ्यात लगेच आता मंजिरी आणि राया उंबऱ्याच्या आत पाऊल टाकणार. तेच नाना मुला खबरदार, अजिबात आतमध्ये पाऊल टाकायचं नाही. मी मेलो तरी चालेल पण तुम्ही या घरात पाऊल ठेवायचं नाही. मला तुमची चेहरेसुद्धा बघायचे नाही, निघा इकडनं. आता मात्र राया मंजिरी तिथेच दरवाज्यात थबकतात. नानांची त्या दोघांनाही खूप काळजी वाटत असते. नानांची ही परिस्थिती त्यांना बघवत नसते. नानांना धड उठता येत नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, असे कसे पडलात तुम्ही, काय झालंय, हे तेल कसं सांडलंय, अहो बोला ना काय झालं, नीट बघून चालता नाही येत का तुम्हाला? तेवढ्यात शशिकला येते आणि म्हणू लागते, भाऊजी हो काय हा वेंधळेपणा म्हातारपणात, अहो आता जर हाडं मोडली तर ती काय ठीक होणार आहे का? उठा बरं, चला पटकन. आता कसं बसं रुजिता आणि जीजी नानांना उठवण्याचा प्रयत्न करतात. त्याच वेळेस आता लगेच शशिकला म्हणू लागते, थांबा मी डॉक्टरांना फोन करते. तेव्हा नाना म्हणू लागतं, गरज नाही आहे, नको करू. त्याच वेळेस जीजी म्हणू लागते, असं कसं, मी पटकन डॉक्टरांना बोलावून आणते. तेव्हा रुजिता म्हणू लागते, जीजी तू नानांची काळजी घे, त्यांना आतमध्ये घेऊन जा, मी डॉक्टरांना घेऊन येते. असे म्हणत आता रुजिता धावतच डॉक्टरांकडे निघालेली असते. त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, चला चला बरं रूममध्ये, इथे नको असणाऱ्या माणसांची कमतरता नाही आहे, चला उगाच त्यांच्या नजरा तुमच्यावरती पडतात. असे म्हणत जीजी आता नानांना आतमध्ये घेऊन जाते. आता मंजिरीच्या डोळ्यातनं पाणी आलेलं असतं. आता मंजिरी खिडकीतनं डोकावू लागते, नाना सावकाश, नाना तुम्ही बरे आहात ना, असे विचारू लागते. त्याच वेळेस रायम लागतो, मिसबार काळजी करू नको, नाना लवकरात लवकर बरे होतील, त्यांना काय बी होणार नाही. तेवढ्यात लगेच आता दरवाजातनं बाहेर शशिकला येते आणि लागते, झालं समाधान झालं का दोघांचं? म्हातारा पडलाय बघितलं ना, तुम्ही तर आतमध्ये येऊ पण शकला नाही, काहीच करू शकला नाही तुम्ही. तेव्हा राय लागते, ए शशिकला तोंडाला येईल ते बोलू नको हा. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, ए राया समोर जे घडते ते दिसतंय ना, मग तुझ्या बायकोच्या डोळ्यातलं पाणी दिसत असेल ना, अरे तिला त्रास होतोय रे, या म्हातारा म्हातारीला त्रास झाला की तिलाही त्रास होतो, पण काय करणार, या म्हातारा म्हातारीला आता इथून पुढे त्रासच होणार. हा तर फक्त ट्रेलर होता, अजून खूप काय काय व्हायचं बाकी, आणि ते तुम्ही बघणार बरं का लांबणं, दरवाजातनं बाहेरनं, कारण हा जो काही इथे संसार थाटून बसलायत ना तो आता तिकडनंच बघायचा, घरात तुमची एंट्री नाही आहे. त्यामुळे ही शशिकला काय काय करू शकते याची तुम्हाला कल्पनाही नाही. आज जे काही घडलं म्हणजे हे म्हातारा पडलाय ना, ते कशामुळे घडलं याचा विचार केला का तुम्ही? आता राया मंजिरी एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हे बघा ही तेलाची बॉटल, ही तेलाची बॉटल मी घेतली आणि इथे थोडंसं तेल टाकलं आणि मग काय मी त्या म्हातारीला आवाज दिला, पण म्हाताऱ्याचं नशीब खराब ना, तो म्हातारा आला आणि तेलावरनं सटकला आणि मग काय धपकन पडला, पडला पण गेला नाही या. आता मंजिरीला खूपच राग येतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बा शशिकला काकू पुरे झाला, इथून पुढे माझ्या घरच्यांकडे वाकड्या नजरेने बघायचं सुद्धा नाही, नाहीतर या मंजिरीशी गाठे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, वा मंजिरी, या एका खुन्याचा हात धरून लग्न काय केलं, तू तर खुन्याचीच भाषा बोलायला लागली, वा वा वा, ए बघ तू किती काही म्हण, आता या शशिकलाला जे करायचं ते करणार, या म्हातारा म्हातारीची चांगली जिरवणारी ही शशिकला लय तोऱ्यात मिरवत होते ना, आता बघ दाखवते त्यांना. त्यावर लगेच मंजिरी लागते, बासा पुरे झालं शशिकला काकू, आता तू असं काही करणार नाहीये. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो तू थांबवणार मला? अगं ज्या माणसाने तुझ्या नवऱ्याचा खून केला त्याच माणसाचा हात धरून त्याच्याबरोबर संसार थाटलाय तू, आणि तू मला अडवणार? उगाच पंचायती करत बसू नको, चल निघ आणि चुलीपाशी जाऊन बसा, असे म्हणत शशिकला आता लगेच आपल्या घरात निघून जाते. त्याच वेळेस आता मंजिरीला मात्र वाईट वाटतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे कसली नीच बाई आहे नाही, अरे अशी कशी वागू शकते ती नानाजीची बरोबर? बघ ना राया, आपल्याला लवकरात लवकर काहीतरी करावं लागेल ज्यामुळे आपण नानाजीजीची तब्येतीची काळजी घेऊ शकतो. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस पायर काळजी करू नको, लवकरात लवकर आपण हे सगळं करणार. तर इकडे घोरपडे मात्र विचार करत असतो. आता त्याला खूप टेन्शन आलेलं असतं. हा खरंच मिहीर होता की त्याचा डुप्लिकेट, त्याचा डबल रोल होता, काय असेल? निक्की म्हणाली होती की तिनेही मिहीरला बघितलंय. निक्की खरं बोलत असेल का? मी शशिकलाला विचारतो, असे म्हणत घोरपडे आता शशिकलाला फोन लावतो. शशिकला मस्त आपल्या रूममध्ये ताक पित असते. कुणाचा फोन आलाय? सुईना ताकसुद्धा पिऊ देत नाही, असे म्हणत शशिकला फोन उचलते तर बघते तर घोरपडे. अरे घोरपडे, तू कसा काय कॉल केला? तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, शशिकला मला एक विचारायचं होतं, निक्की त्या दिवशी काय म्हणत होती? तिने खरंच मिहीरला बघितलंय का? ती खरं सांगत होती का? तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो ती शपथ घेऊन छाती ठोकपणे सांगत होती मी मिहीरला बघितलंय, पण मीच तिला समजावलं बाई मिहीर जिवंत नाहीये, 2 वर्षापूर्वीच आम्ही त्याच्या चितेला अग्नी दिलाय. तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, शशिकला जेव्हा मिहीरच्या चितेला अग्नी दिला तेव्हा तुम्ही त्याचा चेहरा बघितला होता का? तेव्हा शशिकला म्हणू लागते, नाही रे, अरे पांढऱ्या कापडात बॉडी गुंडाळून दिली होती, त्याचा चेहरा विद्रूप झाला होता ना. पण एक मिनिट घोरपडे, तू हे सगळं का विचारतोय, नेमकं भानगड काय? तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, कुठे काय, काहीच नाही, चल ठेवतो फोन, असे म्हणत घोरपडे फोन बंद करतो. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, घोरपडे हा मिहीरबद्दल एवढी चौकशी का करत होता? नक्कीच घोरपडेच्या हातात काहीतरी घबाड सापडलेलं दिसतंय, ते शोधावं लागतंय मला. त्याच वेळेस आता इकडे घोरपडे विचार करू लागतो, जर मिहीरचा चेहरा बघितला नव्हता, त्याची बॉडी जाळली गेली तर तो मिहीर नसेलही, मग हा खरंच मिहीर आहे की गौरव आहे हे मला शोधून काढावंच लागेल. त्यासाठी मला 24 तास या गौरवचा पाठलाग करून त्याची माहिती पुरवावी लागेल, तरच हा नेमकं या श्रीमंत बापाचा पोरगा आहे का पंढरपुरातला मिहीर आहे. निक्कीने पंढरपुरात मिहीरला बघितलंय, याचा अर्थ हा पंढरपूरला आला होता का? नेमकं काय असेल? ही व्यक्ती 2 आहे की एक, का एकाच व्यक्तीचे 2 चेहरे? मला हे सगळं शोधावंच लागेल, असे घोरपडेने ठरवलेलं असतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, आता नाऱ्याचा तपास लागलेला असतो, पण नाऱ्या मात्र आता वेडा झालेला असतो, तो वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये असतो. आता नाऱ्याकडनं हे सत्य बाहेर कसं काढायचं असे असंख्य प्रश्न रायासमोर उभे असतात. त्यामुळे रायाने आता स्वतः वेडा होण्याचं नाटक केलेलं असतं आणि घोरपडेलाही आता वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये आणलेलं असतं.
जणू घोरपडे मिहीर आहे आणि राया अण्णा आहे असं सगळं चित्र त्यांनी आता नाऱ्यासमोर उभं केलेलं असतं. मी अण्णा, तू मिहीर, आता तुला गोळी मारणार, तुझा गेम करणार असे म्हणत आता नाऱ्या मात्र हे सगळं बघत असतो. त्याच वेळेस आता राया लगेच मिहीर म्हणून इथे डिपिकलवरती गोळी चालवणार, तेच आता नाऱ्या पटकन येतो आणि अण्णाची बंदूक अशी वरती करतो आणि लागतो, अण्णा नाही, अण्णा नाही, मारू नका त्याला असे म्हणत ती गोळी मात्र आता वरती लागलेली असते. तेव्हा राया लागतो, असे बापरे, म्हणजे अण्णांनी जी गोळी मारली ती मिहीरला लागलीच नाही, नाऱ्या खरं बोलतोय, म्हणजे त्या दिवशी मिहीर जिवंत सुटलेला आहे, याचा अर्थ मिहीर जिवंत आहे. आता मात्र राया आणि मंजिरी मिहीरपर्यंत कसे पोचणार आणि मिहीरच्या बाबतीत सगळं सत्य कसं समोर येणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.